तारीख 22 एप्रिल, वार मंगळवार, वेळ अंदाजे दुपारी 2:30 ते 3. काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी मुक्कामी जाण्यासाठी आम्ही सज्ज होतो. सोबत फॅमिली, सहकारी असे मिळून 28 जण होतो. त्या ठिकाणी जाण्यासाठी घोड्यांची वाट पाहत होतो. मात्र स्थानिक एका ड्रायव्हरनं "उधर मत जाओ, फायरिंग सुरू आहे" असं सांगितल्यानंतर आमच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिकडे जाण्याचा उत्साहसुद्धा क्षणात निघून गेला. फायरिंग होत असल्याचं कळताच पायात पाणी उतरलं, सर्वांना धक्का बसला. पहलगाममध्ये जाण्यासाठी घोडे उशिराने मिळाले, त्यामुळे आमचे 28 जणांचे प्राण वाचले, असा थरारक अनुभव सांगितलाय जम्मू काश्मीरला गेलेल्या कोल्हापूरचे पर्यटक अनिल कुरणे यांनी. ज्यावेळी ते हे सांगत होते त्यावेळी थरथर कापत होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर कोल्हापूरहून गेलेल्या पर्यटकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. तिथे अडकलेले असले तरी त्यातल्या काहींनी आपल्या नातेवाईकांशी संपर्क करून आपण सुखरूप असल्याचं सांगितलंय. त्यातीलच अनिल कुरणे हे देखील सुखरूप असल्याची भावना कोल्हापूरकरांकडे त्यांनी व्यक्त केली आहे. झालं असं की कोल्हापूर जिल्ह्यातले आणि सांगली जिल्ह्यातले एकूण 28 जण जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथे पर्यटनासाठी गेले होते. मात्र पहलगाम इथे जाण्यासाठी दुपारी 3 वाजता ते घोड्याच्या तबेलाजवळ पोहोचले. तिथून 2 किलोमीटर अलीकडे थांबून घोडेस्वारी करून मग पहलगामला पुढे मुक्कामस्थळी जायचं त्यांनी ठरवलं होतं. मात्र घोड्यांचा राबता कमी असल्यानं त्यांना काही काळ वाट पाहावी लागली. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांना घोडेसुद्धा मिळाले. काही जण घोड्यावर जाऊनही बसले, पण स्थानिक एका ट्रॅव्हलर्सच्या ड्रायव्हरनं "पहलगाम में मत जाओ, वहा फायरिंग सुरू आहे" असं सांगितलं आणि त्यांना जाण्यास मनाई केली. त्यामुळे हा चालक जणू काही देवदूत बनूनच आला आणि त्यानं गोळीबाराचं सांगितलेलं ऐकून यांनाही धक्काच बसला. त्यामुळे पहलगाम इथे जाण्यासाठी जो यांच्यात उत्साह होता तो क्षणातच गळून पडला. गोळीबाराबद्दल ऐकून काही जण भीतीनं थरथर कापायला लागले. आपल्याला घोडे उशिरा मिळाले आणि त्यामुळेच आपला जीव वाचला अशी काहींनी भावना बोलूनही दाखवली. जर घोडे लवकर मिळाले असते आणि आम्ही तिथे वेळेत पोहोचलो असतो तर आमचाही जीव दहशतवाद्यांनी घेतला असता, या भीतीनंच त्यांचा अजूनही थरकाप उडतोय. तरी आई आणि मुलांसह अडकलेल्या अनिल कुरणेंसह कोल्हापूर सांगलीतल्या 28 जणांचा जीव हा वाचलाय. त्यामुळे त्यांनी देवाचे आभार मानलेच, शिवाय परत लवकरच कोल्हापुरात सांगलीत पोहोचू असं सुद्धा म्हटलंय. याविषयी अनिल कुरणेंनी काय म्हटलंय पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यातील कापशीतून आलो आहे. सगळ्यात आधी मी पहलगाम इथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आहे. आम्ही अभय टूर्समधून पलूस, पुणे आणि कोल्हापूर येथून 28 लोक आलो होतो. सर्वजण आम्ही आता सध्या सुखरूप आहे. हल्ल्याच्या वेळी आम्ही त्या पॉईंटलाच होतो. त्यानंतर आम्हाला बातमी समजल्यानंतर तिथं आम्ही जातच होतो. त्या पॉईंटला एक 15 मिनटाच्या अंतराने आम्ही तिथं पोचलोच असतो, पण आम्हाला बातमी समजल्यानंतर आम्ही परत आलो आणि सुखरूपपणे आम्हाला श्रीनगरमध्ये घेऊन आलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.